नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? ॲक्च्युली आता खरंच ॲक्च्युली रात्रीचे साडेबारा वाजलेत. म्हणजे तुम्हाला वाटतं की मी एवढ्या रात्री बसले. बऱ्याच वेळा ज- सगळेजण म्हणतात की तुम्ही व्हिडिओ कुठल्या वेळेला कुठल्या काळासाठी बनवतात, तर हा प्रत्येक वेळेचा एक एक्सपिरियन्स असतो, तो वेगवेगळ्या काळासाठी असतो. आणि तुमच्या सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलवर. तुम्ही पाहिलं असेल की फेस ऑफ महाराष्ट्रासाठी आपल्याकडे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं किन्नर आणि जोगती सगळे आलेले होते. सोबतच फेस ऑफ महाराष्ट्रामध्ये झालेल्या घटनाही तुम्ही पाहिल्या असतील. खूप सुंदर असा फेस ऑफ महाराष्ट्राचा कार्यक्रम झाला. आपल्याकडे स्पेशली अमरावतीवरूनही काही किन्नर्स आले होते, ज्यांनी बधाई जी असते लहान बाळाची ते पण दाखवलं आपल्याला आणि रॅम्प वॉक पण केलं. स्पेशली अमरावतीच्याच मुलीला फेस ऑफ महाराष्ट्र ट्रान्स क्वीनचा यावर्षी क्राऊन मिळालेला आहे. तर खूप सुंदर असे एक्सपिरियन्स सगळ्यांचे आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं तर तुम्हाला आवडेल असं मला पर्सनली वाटतं. म्हणून एवढ्या रात्री साडेबाराला दाखवते का घडी पण दाखवा सरकार एकदा त्यांना, त्यानंतर आपण आम्रपालीताईसोबत बोलूया. बघितलं तुम्ही रात्रीचे साडेबारा, आम्ही थकून घरी आलोय सगळेजण नाशिकवरनं आणि आता त्यांना लगेच ट्रेन पण आहे, त्यांना परत जायचे, उद्या परत त्यांना खूप सारी काम आहेत. सगळ्यात आधी आपण किन्नर नेता अमरावतीच्या आम्रपालीताई यांच्याशी बोलणार आहोत. आम्रपाली चौधरी ह्या आपल्याला या कार्यक्रमाचा एक्सपिरियन्स सांगतील. आम्रपालीताई.
नमस्कार, मी आम्रपाली चौधरी, अमरावती. सगळ्यांना आधी जय श्री महाकाल. सगळ्यात आधी मी आभार करते ज्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला, रोटरी क्लब आणि रसिका गायकवाड मॅडम.
रसिका
त्यांनी खरंच आज आमच्यासाठी एक सुवर्ण संधी दिली की आमच्यासारख्या किन्नर लोकांना एक स्टेज त्यांनी उपलब्ध करून दिला की तुमच्यामधलं जे टॅलेंट आहे ते तुम्ही या मंचावर सादर करा. खरंच मला खूप मनापासून त्यांचा धन्यवाद आहे. आणि आमच्यामध्ये जे काही गुण होते, कोणामध्ये नाचण्याची कला होती, जोगती समाजामध्ये जो जोगती संप्रदायामध्ये जे निंब नेसण्याचा कार्यक्रम, आमचा जगभरणीचा कार्यक्रम, जे प्रथा आमच्या रूढी परंपरा होत्या किंवा टोली बधाई, आम्ही जिथे लग्न झालं तिथे टोली बधाई कसं करतो, जे हा स्टेजने आज आम्हाला एक नवीन ओळख निर्माण करून दिली, त्याबद्दल मी खरंच खूप आभारी आहे. आणि पुढे असेच कार्यक्रम घेत राहो आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आम्रपालीताई. खरंच म्हणजे तुमच्या बोलण्यातून आणि तुमच्या त्या फिलिंग्समधून आम्हाला खरंच कळतंय की काहीतरी वेगळं घडलंय. आणि आज याच शोमध्ये ज्या थोड्याफार एक्सपिरियन्स आहेत खरंच स्टेजवर डेअरिंग करण्यासाठी, परंतु तरीही एक वेगळेपणा काहीतरी सगळ्या ट्रान्सजेंडरसाठी रॅम्प वॉक करणं हे सगळं वेगळं होतं काहीतरी. आणि आजच्या दिवसासाठी अमरावतीवरनं आपल्याकडे प्रियाजी आलेले आहेत. आणि प्रियाजी, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स सांगा काय होता?
नमस्कार, मी अमरावतीवरून प्रिया श्रीवास बोलत आहे. आज जे आज कार्यक्रम झाला आहे रोटरी क्लबचा, मला खूप छान वाटलं ते कार्यक्रमला येऊन. आणि गायकवाड मॅडमनी आज आम्हाला ऑर्गनाईज केलं आणि त्यांच्यासोबत सोबत आमची लक्ष्मीताई यांनी पण आम्हाला ऑर्गनाईज केलं. खूप आम्हाला खुशी वाटली. पहिल्यांदा आम्ही स्टेजवर आलो आणि आमचा शो दाखवला, खूप जास्त खुशी वाटली. याच्यानंतरही आम्ही पुढे कुठं कुठं करत राहू अशी आमची इच्छा आहे.
एक्सपिरियन्स त्यांना असा शेअर करायचा प्रत्येक ठिकाणी. आणि आता लवकरच आपण अमरावतीमध्ये पण अशाच एका फंक्शनसाठी जाणार आहोत. अमरावतीकरांसाठी एक वेगळी खरं तर पर्वणी असणार आहे ती. आणि मी स्वतः पर्सनली या गोष्टीमध्ये लक्ष घालणार आहे, कारण मला विश्वास आहे आम्रपाली चौधरी या ही सगळी जी धुरा आहे खूप छान सांभाळतील. पण ते अमरावतीकरांसाठी सरप्राईज असणार आहे. लवकरच आम्रपाली चौधरी यांच्यासोबत अमरावतीकरांसाठी स्पेशल सरप्राईज आपण घेणारच आहोत. पण या कार्यक्रमामध्ये यांच्यासोबतच म्हणजे माझ्या बहिणींसोबतच त्यांचे शिष्य पण आलेले होते आणि त्यातलीच एक विनर पण आहे. परंतु विनरशी आपण सगळ्यात शेवट बोलू. पहिल्यांदा जिने राजस्थानी लुक करून स्टेजवर स्वतःला प्रेझेंट केलं, थोडीशी लाजाळू आहे, खूप बोलू शकते, पण आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी तिने काय लुक केला होता आणि तिला कसं वाटलं, आपण पिहूशी बोलूया.
मला छान वाटलं. मला
पिहू प्लीज, मी प्रश्न विचारते, पिहू तू उत्तर दे.
सांग एक्सपिरियन्स.
द्या तुला आज
मला आज राजस्थानी लुक केली, मी स्टेजवर गेली पहिल्यांदा, मला खूप छान वाटलं.
याच्या आधी कधी स्टेजवर गेलीस का?
नाही नाही.
आणि आज स्टेजवर गेली भीती वाटत होती का?
हो, भीती तर वाटत होती थोडी थोडी पण, तरी पण गेली मी हिंमत करून.
असं हिंमत करून गेली. पण आता बघ, लोकांच्या नजरेमध्ये ना आपल्या लोकांसाठी एक वेगळा भाव आहे. म्हणजे आपण स्टेजवर जायला घाबरलो, परंतु आपण रोडवर तमाशा करायला घाबरत नाही, बरोबर?
हो,
परंतु लोकांच्या नजरेमध्ये आपला रोडवरचा तमाशा बसलेला आहे. पण आज आपण स्टेजवर उतरलो, स्टेजवर उतरल्यानंतर आपण जे काही केलं तो एक वेगळ्या प्रकारचा भाग होता. तर त्या रोडच्या तमाशात आणि ह्या स्टेजच्या तमाशात तुला काय अंतर वाटतं, खरं सांग?
खूप अंतर वाटलं मला, कारण त्याच्यात आणि याच्यात लई फरक आहे.
रोडवर आपण जे करतो ना ते आपल्या हक्कासाठी करत असतो आपण, आणि इथे आपल्याला आपला हक्क मिळाला आहे. तर तू खुश आहेस आजच्या प्रोग्राम नंतर?
हा, हो, खुश आहे.
ओके, नक्की.
नक्की.
आणि सोबतच आनंदी आहे. आनंदी
नमस्कार, मी आनंदी केळतकर बोलत आहे अमरावतीहून. मला आजचा कार्यक्रम खूप छान वाटला आणि मी बी आज पहिल्यांदा स्टेजवर चढलेली आहे. धन्यवाद. आणि हे आम्हाला गिफ्ट मिला मिळालं
आणि आणि खूप सारे गिफ्ट्स पण मिळालेत खरं तर त्यांना.
खूप सारे.
आणि आनंदी पण खूप सुंदर दिसते, खूप छान तिचा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की खूप सुंदर अशा पद्धतीने तिने स्वतःला प्रेझेंट पण केलं. आणि खरं तर एक एक्सपिरियन्स गर्ल आहे यांच्यामध्ये, कारण अमरावतीमध्ये फेस ऑफ महाराष्ट्राची मिस ट्रान्स क्वीन झालेली आहे. आपण तिच्याशी बोलूया. रोहिणी,
नमस्कार, माझं नाव रोहिणी आहे. मी फेस ऑफ महाराष्ट्राची क्वीन झालेली आहे नाशिक ह्या जिल्ह्यामध्ये. मला खूप खूप आभार मानावंसं वाटतं तुम तुम्हा सर्वांचं की तुम्ही मला माझ्यासारख्या व्यक्तीला फेस ऑफ महाराष्ट्राचं क्वीन हा हे दिलं आहे, अवॉर्ड दिला आहे आणि फेस ऑफ महाराष्ट्रांचं मी खूप खूप धन्यवाद करते.
अवॉर्ड दिला.
Thank you.
खूप सुंदर. म्हणजे तुम्ही एक तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींमधनं कळालं असेल की ॲक्च्युली त्या व्हिडिओच्या समोर किंवा मोबाईलच्या समोर हे त्यांच्यासाठी एक्सपिरियन्स नाही आणि हेच एक्सपिरियन्स आपल्याला आणून द्यायचे आहे. तुम्ही फक्त एक काम करायचं आहे, रस्त्यावर कधी कुणाला माझ्यासारखी शिवलक्ष्मी, माझ्या ताईंसारखी आम्रपाली, प्रिया, आनंदी, पिहू किंवा रोहिणी कोणीही भेटलं, त्यांच्याशी आपुलकीने चौकशी करा, त्यांची विचारपूस करा, तू जेवलीस का विचारा, तू छान दिसतेस असं म्हणा. त्याने काय होईल माहिती आहे का, त्यांना समाजाबद्दल आकर्षण वाटेल आणि जेव्हा समाजाबद्दल आकर्षण आम्हाला वाटेल ना, तेव्हा समाजातल्या लोकांसमोर उभं राहताना आम्हाला भीती वाटणार नाही. आणि ती भीती जी आज तुम्ही त्यांच्या चेहऱ्यांवर पाहताय ना, ही भीती कशासाठी आहे की लोक आम्हाला काही बोलतील का, पण तुम्ही आम्हाला हिजडा, चक्का, गोड, मामू ह्या सगळ्या शब्दांनी बोलून बोलून एवढं घाबरून ठेवलंय, because we R scary. आम्ही इतके घाबरलेलो असतो की समाज आम्हाला काहीही बोलतो आणि आम्हाला असं वाटतं की आमचं हे दुहेरी जीवन आम्ही वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करतो. तर या सगळ्या गोष्टींच्या जोखडामधून आम्हाला बाहेर यायचं आहे आणि हे जे जोखडामध्ये बांधलेले आमचे बैलासारखे आयुष्य आहेत ना, हे आम्हाला बाजूला झटकून द्यायचे आणि एक बैलगाडा शर्यतीतला आम्हाला सर्जा राजासारखं धावत राहायचं आहे आणि पुढे पळायचं आहे आम्हाला
आधी पण आधीपेक्षा लोकांच्या मेंटॅलिटी
मेंटॅलिटीमध्ये.
आधी कसं होतं, आधी लोकांच्या मेंटॅलिटी चेंज नव्हत्या, पण मला असं वाटते की शिवलक्ष्मी सारखी ताई युट्यूबवर अजून ते एक रुपयेवाली रेखा जी मुंबईमध्ये आहे, या लोकांनी युट्यूबवर येऊन समोर आमच्या एक किन्नर समाजाचं नाव रोशन केलं. त्यांच्यामुळे लोकांची पण मेंटॅलिटी आता आधीपेक्षा खूप चेंजेस झाली आहे. मला असं वाटतं की किन्नर समुदायाने आपल्यातलं जे आहे ऍक्टिव्हपणा ते दाखवायला पाहिजे. कुठेतरी आपल्याला एक स्टेज परफॉर्म भेटतो. आणि कसं असते ना, आधी आपण समाजाला बोलायचो की समाज आम्हाला कुठल्याच प्रकारे मौका देत नाही, पण आज समाज आपल्याला एक्सेप्ट करतो, समाज आपल्याला स्टेज देतो. मला एवढं समजतं की समाज दोन पावलं चालतं, आपल्याला चार पावलं चालावं लागेल.
Yes, of course. म्हणजे ते आम्रपालीताईंना ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्रेस किंवा तुमच्यासमोर मांडताना काय सांगायचं तुमच्या लक्षात आलं असेल की आमच्यामध्ये तुमच्याबद्दल भीती बसली होती. आता समाज आमच्यासाठी खूप काही करायला तयार असतो, पण आमच्या मनामध्ये जो न्यूनगंड झालाय ना की नाही नाही वो बस बोलते कुछ करते नाही, असं वालं जे आमच्या मनात झालेलं आहे ना, त्यामुळे आम्हाला तुमच्याकडे येता येत नाही. पण माझ्यासारखं आम्रपाली ताईसारखं रोहिणी रोहिणी आता खूप कमी वयामध्ये, म्हणजे इतक्या कमी वयामध्ये ती समाजात समाजाने तिला ॲक्सेप्ट केलं किंवा ती समाजाला ॲक्सेप्ट करते, तर पुढे चालून रोहिणी जेव्हा आमच्या इतकी होईल ना, त्यावेळेस रोहिणी एका खूप कुठल्या तरी मोठ्या पदावर असेल किंवा एका कुठल्या तरी चांगल्या कामामध्ये असेल आणि शिक्षण असू दे, काम असू दे, कला असू दे, कुठलंही प्रोफेशन असू दे, त्याच्यामध्ये अशा हजारो रोहिणी दिसतील. आणि त्यासाठी मला शंभर टक्के असं वाटतं आम्रपालीताई की आपल्यासारख्यांची कुठेतरी हे एफर्ट्स आहेत ना, तर त्यांना काम होईल.
आणि मी एक छोटासा एक छोटासा मेसेज देऊ इच्छिते की जे तुमचे जे विचार आहे की हम मांगते आएंगे, हमारे चेले मांगेंगे और उनके चेले मांगेंगे, जरा हा विचार बाजूला ठेवा. जर तुमच्यामध्ये युवा पिढी आली असेल तर त्यांना शिकवा, त्यांना हे काम करायला नका लावू. माझा फक्त किन्नर समुदायाला फक्त हात जोडून हाच एक प्रश्न आहे की तुमच्यामध्ये जर असेल, कोणाला डान्स येत असेल त्याला डान्समध्ये करा, कोणाला पार्लर येत असेल तर पार्लरमध्ये करा. आपल्यातला जो गुण आहे तो दाखवू द्या, कारण की आपण आपली लाईफ खराब केली त्यांची नका करू. जर कोणी असेल इच्छुक तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा किंवा मग नसेल तर SHIVLAXMI मॅडमशी करावा. आम्ही कुठेतरी त्यांना एक स्टेज किंवा एक प्लॅटफॉर्म देऊ की ते त्यांची कला पुढे आपली सादर करू शकेल.
अगदी खूप सुंदर असं बोलल्यात खरं तर आम्रपालीताई की हे जे हे जे प्रथा परंपरा आहे ना, आम्ही प्रथा वगैरे पाळायला तयार आहोत. म्हणजे मी माझ्या गुरूंकडून असं ऐकलं होतं की जब कान्हाजी जन्मे थे तभी हमारे पूर्वजों ने उनके पास भी बधाई ली थी. तर जेव्हा रामलला होते तेव्हा पण बधाई होती. तर हे सगळं तेव्हा होतं, पारंपरिक होतं, पण त्या काळामध्ये समाज वेगळा होता. जरा मॉडर्नायझेशन झालंय आता जमान्यातलं, जॉब शिवाय काहीच नाही. म्हणजे ॲज युजल ट्रान्सजेंडर्सला पाहिलं ना की आता लोक ना त्यांच्याकडे एक म्हणजे अशी टॉईज म्हणून बघतात, सेक्स टॉईज.
नाही नाही आधी किन्नरांचा असा प्रश्न होता ताई की गव्हर्नमेंट हमारे लिए कुछ करती नहीं. आता गव्हर्नमेंटचा एक संधी तुम्हाला गव्हर्नमेंटने दिलेली आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही शिक्षण अधिकारी होऊ शकता, तुम्ही आमदारकी खासदारकीसाठी राहू शकता, तुम्ही जज होऊ शकता, तुम्ही काही होऊ शकता.
वकील होऊ शकतात, जज.
फक्त तुम्ही कोशिश तर करा. तुम्ही आधी बोलायचे की हमारे लिए सरकार कुछ, अरे सरकारनं केला आहे, तुम्ही फक्त त्या संधीचा लाभ घ्या.
येस ताई, आज आजचीच म्हणजे आजचीच गोष्ट ताई बघा, आता आपल्या ट्रान्सजेंडर्सला रोटरी क्लब म्हणजे काय हे पण माहित नव्हतं, खरंच नाही माहिती आपल्याला.
हे पण माहिती नव्हतं.
तुम तुम्हाला तर माहिती आहे रोटरी क्लब काय हे माहित नव्हतं आपल्याला.
नाही
नाही.
तर रोटरी क्लब हा ही एक अशी ऑर्गनायझेशन आहे जी अमेरिकेतून चालवली जाते. अमेरिकेमध्ये त्याचं मेन सेंटर आहे आणि हजार म्हणजे पाच हजार सहा हजारपेक्षा जास्त पंचवीस हजारापर्यंत त्यांच्या पूर्ण इंटरनॅशनली त्यांचे क्लब्स चालतात. म्हणजे त्यांची ऑर्गनायझेशन आहे रोटरीची. त्यामध्ये फक्त काही उद्योजक, वकील, जज आणि काहीतरी स्वतःच्या पायावर उभे असलेली लोक फक्त त्याच्यामध्ये इन्क्लूड असतात. पण आज मी इतिहासात पहिली अशी घटना घडली की मी रोटरी क्लबची बोर्ड ऑफ डायरेक्टर झाले.
डायरेक्ट
तर पुढे भविष्यामध्ये आम्रपालीताई रोटरी क्लबच्या मेंबर असतील, आनंदी रोटरी क्लबची मेंबर असेल, प्रियाताई रोटरी क्लबच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर असतील, किंवा कदाचित उद्या रोहिणी रोटरी क्लबची तिथल्या डिस्ट्रिक्टची प्रेसिडेंट असू शकते. हे जे आहे ना, हे रोटरी क्लबवाल्यांनी आपल्याला पुढे घेतलंय, जवळ घेतलंय. कारण समाज आता आपल्याला ऍक्सेप्ट करायला तयार आहे, पण आपण समाजाला चलो ये ऐसा ही ऐसा असं करून सोडलंय. कारण आपण आता समाजाला किन्नरांसारखं समजायला लागलो की जान दो ऐसी बडबड करताय, तर ते नका करू प्लीज.
बरोबर.
म्हणजे मी as a social media influencer म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करते खरं तर की समाज स्वीकारतोय, आम्हाला मान्य आहे. म्हणजे भरपूर लग्नही होत आहेत, बरेच जण आपल्या पायावर उभे आहेत, जज, वकील, सगळं सगळे सगळे झाले. आमची एक आपली लोबो पत्रकार आहे, फोटोग्राफर आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
फोटोग्राफर आहे,
आमचे खूप सारे जण जजेस आहेत, वकील आहेत, सगळ्या गोष्टीमध्ये आहेत. पण त्यांच्या गुरुने त्यांना ते संस्कार दिले की तुम्ही शिका, तुमच्या पायावर उभे राहा.
पायावर उभे राहा,
तर आमची पण अशी इच्छा असेल की आमच्या नंतरची जी पिढी असेल त्या पिढीला नक्कीच असे गुरु भेटतील की जे त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना शिकवतील, ना की त्यांना त्यांच्या परंपरागत याच्यात करतील.
उभं राहण्यासाठी सांग,
जे नाही शिकू शकत किंवा ज्यांच्यामध्ये खरंच कॅपॅसिटी नाही आहे शिकायची किंवा ते खरंच काही करू शकत नाही, ती लोक जे बधाई टोली वगैरे हा प्रकार होतो ना आपल्यामध्ये, तो व्हावा, ती परंपरा आहे, परंतु ती ठराविक ठिकाणी असावं. म्हणजे त्याच्यातून जे लोकांनी आज रोटरी क्लबच्या किंवा आजच्या प्रोग्राममध्ये जेव्हा तिथले डिस्ट्रिक्ट गव्हर्नर असं म्हणतायत की त्यांच्याबद्दल आम्हाला भीती वाटते तुमच्याबद्दल की हमने आपको पैसा नहीं दिया तो हम लोगों को लगता है, डर लगता है की आप लोग साड़ी उठाएंगे या हम लोगों को मारेंगे या हम लोगों को गालियां देंगे.
उठाएंगे, बरोबर आहे.
हे असं पण मना समाजामध्ये भीती झालेली आहे. खूप साऱ्या पद्धतीने आता समाज जवळ आलाय, तर समाजाने ऍक्सेप्ट केलंय. आता मला वाटतं की खरंच किन्नर कम्युनिटीला हात जोडून विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी पण असा ह्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला पाहिजे. आपण स्वतःहून पुढाकार घेऊयात. मी हे माझ्या वैयक्तिक विचारांनी का बोलते, आम्रपालीताई त्यांच्या वैयक्तिक विचारांनी का बोलतायत, की आम्हाला वाटतं, म्हणजे आम्ही एज्युकेटेड आहोत तर आम्हाला असं वाटतं की आता समाज बदललाय ना, मग आपण पण बदलणार.
आपण पण बदलायला हवा, बरोबर आहे.
येस, आणि नक्कीच हा खूप छान असा एक्सपिरियन्स होता. Thank you so much तुमच्या सगळ्यांचे, तुम्ही आलात येवल्यामध्ये. कालपासून खूप छान असं तुमच्यासोबत सहवास लाभला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you so much. आणि रोटरी क्लबचे आमच्या सर्वांच्या अमरावतीकरांच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते की रसिका गायकवाड आणि rotary club Ghungroo the designer brand यांच्या सगळ्या टीमनी जे आज ही संधी दिली अनमोल आणि यांना त्यांचं भविष्य घडवण्याची जी नवीन उमेद त्यांच्यामध्ये जागृत केली, जी प्रेरणा त्यांना दिलेली कीर्ती करण्याची, त्याच्यासाठी खरंच खूप खूप आभारी आहे. जय श्री महाकाल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच वेगळ्या काहीतरी विषयांना घेऊन. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.